अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी कांचन तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक दैवी मंत्राबद्दल, चमत्कारी मंत्राबद्दल जाणून घेणार आहोत. हा जो मंत्र आहे तो अत्यंत प्रभावी आहे आणि स्वतः स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेला आहे. आणि हो, हा मंत्र जो आहे तर तो दैनंदिन जीवनामध्ये आपल्या आयुष्यामध्ये जर आपण रोज नामस्मरण केलं, त्याचं पठण केलं तर तुम्हाला खरं सांगते तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, त्रास आहे, दुःख आहे ते कमी होण्यास मदत होते. सोबतच तुमच्या चेहऱ्यावर दैवी तेज निर्माण होतो. जसा जसा हा मंत्रोच्चार वाढत जातो आपल्या आयुष्यामध्ये संख्येने, त्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये दैवी चमत्कार आहेत ते घडायला सुरुवात होते. सोबतच आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा होते, आर्थिक परिस्थिती सुधारते, आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यास मदत होते. तर हा दैवी आणि चमत्कारिक मंत्र कोणता आहे आणि तो कसा पठण करायचा आणि किती संख्येने तो पठण झाल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये चमत्कार घडतो याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. नक्कीच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, आपल्याला माहितीच आहे स्वामी महाराज हे दत्त अवतारी आहेत. त्या दत्त अवतार रूपामध्ये शांती आहे, एक शक्ती आहे, ऊर्जा आहे, ज्या आपल्या भक्तांना मनशांती देते. फक्त त्यांच्याकडे पाहिले तरी मन शांत होतं किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावातच सगळं काही येतं. आणि त्यांचं ब्रीद वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे ज्यावेळेस आपण ऐकतो, कुठेतरी वाचतो, कुठे गाडीवर असेल, कुठे मंदिरावर असेल, कुठेतरी शॉपमध्ये असेल किंवा त्यांचं दर्शन जरी आपल्याला चालता बोलता प्रवासामध्ये झालं तरीसुद्धा मनाला समाधान वाटतं. जे पक्के सेवेकरी आहेत ना, ज्यांना खरंच स्वामींची अनुभूती आलेली आहे आयुष्यामध्ये एकदा तरी, आणि जे स्वामींची सेवा करतात, एखादा स्वामी भक्त जरी भेटला म्हणजे आपण आधी गप्पा मारतो आणि मग कळतं हा स्वामी भक्त आहे. किती छान वाटतं. असं वाटतं आपल्या परिवारामधलं, आपल्या नातेवाईकामधलं कोणीतरी एक रक्ताचं व्यक्ती आपल्याला भेटलं असं वाटतं. असा आनंद निर्माण होतो मनामध्ये. म्हणून जे स्वामी महाराजांचे सेवेकरी असतील किंवा खुद्द स्वामी महाराज असतील, त्यांच्या सानिध्यामध्ये ज्यावेळेस आपण येतो, एक आपुलकी, एक प्रेम, एक जिव्हाळा आपल्याला जाणवायला सुरुवात होते की भलेही आपल्या आयुष्यामध्ये सगळे नाते तुटून गेली आहे, कुणी विश्वासाचं राहिलेलं नाही, सगळ्या नात्यांमध्ये अविश्वास निर्माण झालेला आहे, पण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्यामध्ये जर आपण आलो, त्यांचं नामस्मरण सुरू केलं, त्यांनी जे काही आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आपल्या आयुष्यामध्ये, ते परमपूज्य गुरुमाऊली जे आपल्याला मार्गदर्शन करतात की अशा पद्धतीने तुम्ही सेवा सुरू करा, नामस्मरण करा किंवा इतर गोष्टी करा, ते जर आपण हळूहळू टप्प्याटप्प्याने आपल्या आयुष्यामध्ये सुरू केलं तर तुमच्यासारखा नशिबान व्यक्ती आयुष्यात नसेल. तुम्ही स्वतःला नशिबान समजा की तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या आयुष्यामध्ये आले, खरंच तुम्ही नशिबान समजा. तुमचं एक नातं त्यांच्याशी निर्माण झालेलं आहे. या जन्मामध्ये खरंच तुम्ही स्वतःला नशीबवान समजा. आणि सगळ्यात मोठं त्यांचं नाव जे आहे, ते मंत्र जो आहे तो तुम्हाला उच्चारायला मिळतो आहे, त्यांची सेवा तुम्हाला करायला मिळते आहे. तुमच्यासारखं भाग्यवान व्यक्ती दुसरी नसेल, कारण स्वामी सेवा घडायला सुद्धा भाग्य लागतं आणि ते प्रत्येकाचं नसतं. बघा, जगात हजारो करोडो लोक आहेत, तुम्ही बघितले असेल मोजकेच. आता संख्या तर खूप वाढली आहे स्वामींच्या भक्तांची, दत्त महाराजांच्या भक्तांची संख्या वाढली आहे. बघायला गेलो तर जिकडे तिकडे स्वामींचे भक्त आपल्याला भेटतात आजकाल. पण असेही काही तुम्ही व्यक्ती बघितले असतील की ज्यांना अध्यात्मात रसच नाही, स्वामींच्या सेवेत रस नाही, किंवा काय तो स्वामींचा मार्ग, सारखी नियमटी आहेत, किंवा ही सेवा करा ती सेवा करा, किंवा हे खाऊ नका ते खाऊ नका, सारखं तुमचं हेच असतं. असेही काही निगेटिव्ह व्यक्ती आहेत जे आपण बघितले असतील आपल्या आयुष्यामध्ये किंवा जगामध्ये सुद्धा आहेत, जी अध्यात्माला मानत नाहीत किंवा स्वामींना मानत नाहीत. मग तुम्ही स्वतःला नशीबवान समजा की तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी आले आहेत, तुम्ही स्वामींना गुरु मानला आहे, स्वामींनी तुम्हाला भक्त म्हणून स्वीकारला आहे आणि तुम्ही स्वामींची सेवा करत आहात. तुम्ही खूप भाग्यवान आहात. तर मैत्रिणींनो, हा जो मंत्र आहे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. तो मंत्र स्वतः स्वामी महाराजांनीच आपल्या भक्तांना दिलेला आहे. तो म्हणजे एक दैवी चमत्कारिक शक्तिशाली मंत्र आहे. तो अत्यंत साधा आणि सोपा मंत्र आहे. तो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. हो, श्री स्वामी समर्थ हा मंत्र षडाक्षरी मंत्र तुम्हाला जपायचा आहे. तर बघा, शक्य असेल नित्यसेवेमध्ये एक माळ न जपता 11 माळी जपा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ज्यावेळेस तुमचा हा जप जो आहे हळूहळू टप्प्याटप्प्याने ज्यावेळेस संख्येने वाढत जातो, जवळपास तुमचा सहपरिवार मिळून किंवा तुम्ही स्वतः एकट्यानं असेना, ज्यावेळेस तुमचा जप जो आहे तो 6 लाख पूर्ण होतो श्री स्वामी समर्थ, तुम्ही लिहून ठेवा, काउंट करून ठेवा. पण जेव्हा तुम्ही मनावर घेतलं ना, तर तुम्ही जर रोज जास्त माळी घेतला तर तुमचा जप लवकर होऊ शकतो. 6 लाख जप आपल्याला करायचा आहे. तुम्ही एकदा सुरुवात तर करा, एका माळीपासून करा, एक माळ करा, 2 माळी करा, 3 माळी करा, नंतर 5 माळी करा, नंतर 11 माळी तुम्ही जप करू शकता. स्वइच्छेने तुमच्या यथाशक्ती तुम्ही जप करू शकता आणि सहपरिवार केला तर अतिशय उत्तम. पण ज्यावेळेस तुमचा नामजप श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र ज्यावेळेस तुमचा हळूहळू टप्प्याटप्प्याने संख्या वाढत जाते, त्यावेळेस त्याची संख्या 6 लाख क्रॉस करते तुमच्या आयुष्यामध्ये. मी खरं सांगते, असे काही अनुभव तुम्हाला येतील ना, तुम्हाला दैवी अनुभूती यायला सुरुवात होईल. तुमच्या चेहऱ्यावर दैवी तेज निर्माण होईल. खूप लोक म्हणतात बघा, अरे तुमच्या चेहऱ्यावर वेगळंच तेज आहे. खूप लोकांचं ऐकायला मिळतं. हे तुमच्यासोबत घडायला सुरुवात होईल. आयुष्यामध्ये तुमच्या ज्या काही आरोग्यासंबंधित काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्यामध्ये सुधारणा होईल. तुमचा व्यवसाय उद्योगधंदा असेल त्याच्यामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होईल. आर्थिक परिस्थिती सुधारेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनाला शांती लाभेल या नामस्मरणाने. आता विज्ञानाने सुद्धा स्वीकारलं आहे की ज्यावेळेस तुम्ही एखादा नामोच्चार करता, ज्यावेळेस त्याचा करता त्यावेळेस त्याचा परिणाम तुमच्या मनावर, तुमच्या मेंदूवर, तुमच्या शरीरावर होत असतो आणि तो केल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये एक आकर्षणाची शक्ती निर्माण होते, एक दैवी शक्ती निर्माण होते आणि त्याच्यामुळे तुम्ही चांगल्या गोष्टी आकर्षित करण्याकडे वळू लागता. मन शांत होतं नामोच्चारणामुळे.
मनाची एकाग्रता वाढते. त्याच्यानंतर तुमचं मन चांगल्या गोष्टीकडे आकर्षित होते आणि ते ज्यावेळेस होतं त्यावेळेस तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह आणि चांगल्या गोष्टी घडू लागतात. मी असं नाही म्हणणार की स्वामींचा जप सुरू केला की सगळ्या चांगल्याच गोष्टी घडू लागतात. काही आपल्या नशिबाचे भोग असतात, तेही आपल्याला भोगावे लागतात, पण त्याची तीव्रता कमी होते स्वामींच्या नामजपामुळे. कारण की खूप लोकांचा दैवी अनुभव आहे. एकदा तुम्ही काय करा, दिंडोरीला स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जा, केंद्रामध्ये आरतीला जा, तिथे मार्गदर्शन असतं. कधी काही लोक तिथे स्वतःचे अनुभव सांगतात, ते अनुभव तुम्ही ऐका. जमलं तर तुम्ही नाशिकला जा, दिंडोरीला जा, गुरुपीठावर जा, तुम्ही जाऊन तर बघा, तेथे स्वामी महाराजांचं दर्शन घ्या, गुरुमाऊलींचं दर्शन घ्या. तर तुम्हाला तिथे मासिक मीटिंग जी असते गुरुमाऊलींची, तिथे तुम्ही जा. महिन्याच्या प्रत्येक चौथ्या शनिवारी मासिक मीटिंग असते बघा गुरुपीठावर आणि दिंडोरीला. तिथे एकदा तुम्ही जा, जाऊन तर बघा, तेथे सेवाकऱ्यांना भेट द्या आणि एक एक असे अनुभव तुम्ही ऐकणार तर तुमच्या अंगावर अक्षरशः काटा येईल. तुम्ही म्हणाल की मी तर याच्या मनाने खूप शून्य सेवा करतो, रोज एकच माळ करत आहे. तुमच्या कितीतरी लाख पटीने लोक पाठ करत आहेत, पारायण करत आहेत, नित्यसेवा करत आहेत, विविध प्रकारचे ग्राम अभियान करत आहेत आणि त्यांच्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये दैवी अनुभव जे तुम्ही कधीही विचार केला नसेल, ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत आहेत ते फक्त आणि फक्त नाममंत्रोच्चाराने श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राने तुमच्या आयुष्यामध्ये दैवी चमत्कार घडणार आहेत. दैवी अनुभूतीचा हा एक चमत्कारिक मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. कारण की आपले स्वामी महाराज म्हणतात, सगळ्या भक्तांना म्हणतात की मी भक्तांच्या अंतःकरणामध्ये राहतो, म्हणून तुम्ही जेवढं काही जास्त स्वामींचं नामस्मरण वाढवाल, स्वामींचं चालता बोलता किंवा तुम्ही देवघरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्ती असेल मूर्तीसमोर त्यांच्यासमोर बसून तुम्ही दिवसभरामध्ये कधीही नामस्मरण करू शकता. त्याला वेळेचं बंधन नाही. ब्रह्ममुहूर्तापासून सकाळी पहाटे उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही तुम्ही स्वामींची नित्यसेवा नामस्मरण करू शकता. तुम्हाला जपमाळेवर जप करायचा असेल तर तुम्ही स्वामींच्या फोटोसमोर बसून करा, चालता बोलता करता येणार नाही. ज्याला चालता बोलता काम करताना नामस्मरण करायचं असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. फक्त जपमाळ हातात घ्यायची नाही. स्वामींचं अधिष्ठान ज्यावेळेस आपल्या घरामध्ये आपण करतो, नामस्मरण करतो, आपण जास्तीत जास्त नामजप वाढत जातो, त्यावेळेस मनामध्ये एक भीती वाटते. ती म्हणजे काय, आपलं जे पाऊल आहे ते वाईट मार्गावर कधीच जाणार नाही, कसंच जाणार नाही. का स्वामींना आपण गुरु मानला आहे, स्वामींची रोज सेवा करतो आहे, नामस्मरण करतो आहे, स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये आहे, एकही वाईट चुकीची घटना आपल्या हातून घडणार नाही. कारण की मनामध्ये भीती असते, अरे नाही स्वामी बघत आहेत, नाही स्वामींना काय वाटेल, मी जर ही गोष्ट केली तर स्वामींना शोभणारी नाही आहे, ही भीती सतत मनामध्ये असते. आज मी खोटे बोलले, लगेच कानाला हात जातो. बघा, हे जे सगळे बदल घडतात ना, हे फक्त स्वामींच्या नामस्मरणामुळे घडतात. म्हणजे तुमच्या मनात एकाग्रता निर्माण होते, मनाला शांती लाभते, समाधान लाभतं. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जीवनामध्ये आहे ते म्हणजे शांती आणि समाधान आणि मन एकाग्र होतं. सगळ्यात महत्त्वाचं सांगते, सगळ्यात मोठी शांती जर पाहिजे असेल तर आपल्या घरातच आहे किंवा स्वामींच्या मठामध्ये जा, आरतीला जा, मार्गदर्शनाला जा किंवा दिंडोरीला जा, गुरुपीठाला जा, तुम्ही गुरुमाऊलींचं दर्शन घ्या, बघा किती मोठी शांती लाभेल तुम्हाला आयुष्यामध्ये. एकदा तुम्ही हे नामस्मरण सुरू केलं ना श्री स्वामी समर्थ, तुम्ही कधीही हे नामस्मरण, ह्या जे काही नाम आहे ते कधीच सोडू शकणार नाहीत. कारण का, एवढे दैवी चमत्कार तुमच्या आयुष्यात घडतील ना की तुम्ही स्वतः विचार करू शकणार नाही. असे लोकांचे दांडगे अनुभव लोक सांगतात. लोक म्हणतात की जसे आम्ही नामस्मरण सुरू केलं तसं आमच्या घरातील जे काही भांडणे होते, वाद कटकटी होत्या, त्या हळूहळू कमी व्हायला लागल्या, त्याचं प्रमाण कमी झालं. सोबतच घरात जे काही आजारपण होतं ते कमी झालं, आजारपणात सुधारणा झाली, आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा झालेली आहे. खूप लोकांचे हे अनुभव आहेत. आमचा जो काही व्यवसाय मंदावला होता तो सुद्धा आता प्रगतीच्या वाटचालीवर लागलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, हॉटेल असेल, टपरी असेल किंवा काही असेल, कुठेही तुम्ही स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचे मोठमोठे फोटो लावलेले बघितले असतील. त्यांचं अधिष्ठान त्या हॉटेलमध्ये असतं, कारण की लोकांनी मान्य केलेलं आहे, त्यांना त्या स्वामी महाराजांची अनुभूती आलेली आहे की नामस्मरणामध्ये, स्वामींच्या नित्यसेवेमध्ये आणि गुरुमाऊली जे काही मार्गदर्शन करतात, वेळोवेळी तोडगे उपाय जे आपल्याला सांगतात, त्याच्यामध्ये एवढी शक्ती आहे, एवढी ताकद आहे ना. मला सांगा, गुरुमाऊलींना काय मिळणार आहेत त्याच्यामध्ये? त्यांना काहीही भेटत नाही, काही मिळत नाही. ते फक्त फक्त त्यांचे फक्त आणि फक्त म्हणजे त्यांचे कार्य करत आहेत. आपल्या भक्तांना जेवढे सेवेकरी घडतील त्या सगळ्यांना, दुःख पीडितांना, जे काही त्रासलेले ग्रासलेले लोक आहेत त्या सगळ्या सगळ्या लोकांना दुःखमुक्त करायचं आहे गुरुमाऊलींना. म्हणून गुरुमाऊली त्यांच्यापर्यंत हा स्वामींचा मार्ग पोहोचवण्याचं काम करतात. कारण की आज बघायला गेलो ना, कलियुग सुरू आहे. म्हणतात ना, अशा अशा घटना ऐकायला मिळतात ना की आजकाल नवरा बायकोमध्ये नातं राहिलं नाही, आई मुलांमध्ये, आई वडिलांमध्ये नातं राहिलं नाही, मुलांमध्ये नातं राहिलं नाही, भावाभावामध्ये नातं राहिलं नाही. कोण कधी कसा वागेल याची गॅरंटी राहिली नाही. म्हणून जर आपल्या घरामध्ये अध्यात्म असेल तर तुमच्या घरात संस्कृती टिकेल, सेवा जे आहे ना संस्कृती ती टिकेल, सेवा टिकेल, तरच तुमच्या घरातील जे मुलं आहेत ते योग्य मार्गावरती वाटचाल करतील, त्यांचं आयुष्य योग्य मार्गावर वाटचाल करेल. हे शाश्वत सत्य आहे. आजकाल बालवयातच खूप सारे गुन्हेगारी घडत चाललेली आहे. म्हणून तुम्हाला तळमळीने सांगते आहे, एवढ्या आपल्या स्वामींनी स्वतः दिलेला मंत्र आहे जो चमत्कारिक दैवी मंत्र जो आपल्याला आयुष्यामध्ये खूप काही आपल्या आयुष्यामध्ये बदल घडू शकतो, तो मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आतापर्यंत तुम्ही हा जप चालू केला नसेल तर आजपासून एक एक माळ वाढवायला सुरुवात करा. आणि मी तर म्हणेन की आपल्या नित्यसेवेमध्ये 11 माळी जप हा झालाच पाहिजे. तर त्यामध्ये कमी करू नका, उलट वाढत गेलात तर अतिशय उत्तम. पण ज्यावेळेस तुमच्या आयुष्यामध्ये याची हळूहळू प्रचिती तुम्हाला यायला सुरुवात होईल ना, छोटे छोटे प्रॉब्लेम्स सॉर्ट आउट होतील, आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे मार्ग सापडतील, डोक्यावरचं कर्ज निवळण्याचा काहीतरी मार्ग सापडेल, आरोग्यामध्ये सुधारणा जाणवेल, मनाला शांती लाभेल, खूप काही गोष्टी घडू शकतात तुमच्या आयुष्यामध्ये. दैवी चमत्कार जो आहे तर तो घडू शकतो. श्री स्वामी समर्थ अतिशय साधा, सोपी, दैवी आणि चमत्कारिक मंत्र आहे जो स्वामींनी स्वतः आपल्या भक्तांना दिलेला आहे. तो सोडू नका. तो एकदा धरला की घट्ट धरून ठेवा, शेवटच्या श्वासापर्यंत धरून ठेवा. बघा, तुम्हाला कधीच कुणाचे पाय धरण्याची गरज पडणार नाही की हात पसरायची गरज पडणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगू शकते. तर हा मंत्र जप माझ्या मैत्रिणी सुरू करतील अशी आशा करते. व्हिडिओतील माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि स्वामींची सेवा करत राहा, स्वामी सेवेत टिकून राहा, नवीन स्वामी सेवेकरी घडवा. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.